मित्रांनो, फेरफार आणि उशीरमाफी अर्ज हा परस्पर संबंध आपण नेहमीच पाहत असतो, कारण अनेक वेळा फेरफार आव्हानित करणाऱ्या व्यक्तीस त्या फेरफारबाबत काही दिवसांचा, काही महिन्यांचा किंवा काही वर्षांचा देखील उशीर होत असतो. मग अशा वेळेस त्या व्यक्तीस हा प्रश्न नक्कीच पडतो की उशीर झालेला असताना फेरफार आव्हानित कसा करायचा, उशीरमाफी अर्ज कसा द्यायचा, उशीरमाफी अर्जामध्ये काय कारण नमूद करायचे. त्याचप्रमाणे अपिलामध्ये खूप चांगले मेरिट आहे की ज्यामुळे अपिलाचा न्यायनिर्णय आमच्या बाजूने होईल, मग याचा विचार विलंब माफी अर्जाचा न्यायनिर्णय करताना केला जातो का? या सर्व प्रश्नांबाबत आपण सविस्तर माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल Law Treasure मध्ये. सर्वात प्रथम म्हणजे ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीस एखादा फेरफार आव्हानित करायचा असतो त्यावेळेस महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम दोनशे सत्तेचाळीस अन्वये एक आर टी एस अपील दाखल करायचे असते. मग हा फेरफार आला कुठून हेही पाहूयात. तर बघा, फेरफार कोणत्याही बाबतीतील असू द्या, त्यासाठी प्रथम हितसंबंधित व्यक्तीने तलाठी यांच्याकडे अर्ज द्यायचा असतो. त्यानंतर तलाठी त्या अर्जामधील माहितीनुसार एक फेरफार लिहितात आणि त्या फेरफारशी संबंधित सर्व व्यक्तींना त्या फेरफारबाबत नोटीस काढली जाते किंवा आपली चावडी या सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर अशी नोटीस प्रसिद्ध केली जाते आणि त्या फेरफारवर कोणाला काही हरकत असेल तर तशा हरकती देखील मागवल्या जातात. याची मुदत साधारण पंधरा दिवसांची असते, म्हणजे या पंधरा दिवसांपर्यंत हा फेरफार प्रलंबित असतो आणि जर कोणाची हरकत नसेल किंवा कोणाची काही तक्रार नसेल तर हा फेरफार प्रमाणित केला जातो आणि या कालावधीपर्यंत फेरफार प्रलंबित फेरफार मानला जातो. अगदी त्याचप्रमाणे या फेरफारवर एखादी हरकत किंवा तक्रार प्राप्त झाली तर ती तक्रार संपून फेरफार प्रमाणित होईपर्यंत तो फेरफार प्रलंबित राहतो. त्याचप्रमाणे जर समजा अशी हरकत प्राप्त झाली तर तलाठी ते संपूर्ण प्रकरण मंडल अधिकारी म्हणजे सर्कल यांच्याकडे त्या हरकतीवर सुनावणी होण्यासाठी पाठवून देतात आणि या फेरफारच्या तक्रारींचा प्रवास येथून सुरू होतो. सर्कल यांच्याकडे प्रकरण गेले की सर्कल ज्या व्यक्तीचा फेरफार आहे त्या व्यक्तीस आणि ज्या व्यक्तीची हरकत आहे त्या व्यक्तीस अशा दोघांनाही फेरफारवरील सुनावणीचे नोटीस काढतात की ज्या सुनावणीला कायद्याच्या भाषेमध्ये तक्रार रजिस्टरची सुनावणी म्हणतात. मग याला तक्रार रजिस्टरच का म्हणतात? तर फेरफारची माहिती मिळाली की तलाठी ती माहिती एका रजिस्टरवर लिहून घेऊन मग नोटीस काढतात आणि त्यावर एखाद्या व्यक्तीने तक्रार केली की त्याच तक्रार रजिस्टरचे कामकाज म्हणले जाते. आता तलाठी यांनी काढलेल्या नोटीसला समोरील पार्टीचे म्हणणे प्राप्त झाले की तक्रारदाराचा लेखी युक्तिवाद मागवला जातो. त्यानंतर समोरील पार्टीतर्फे लेखी युक्तिवाद प्राप्त झाला की त्या तक्रार रजिस्टरचा न्यायनिर्णय सर्कलतर्फे केला जातो आणि ज्या पार्टीच्या विरुद्ध हा न्यायनिर्णय दिला जातो ती पार्टी वरिष्ठ न्यायालयामध्ये म्हणजेच प्रांतसाहेब यांच्याकडे म्हणजेच एस डी ओ यांच्याकडे एक आर टी एस अपील दाखल करते आणि या उशिराचा किंवा फेरफार आव्हानित करताना होणाऱ्या विलंबाचा खरा प्रवास येथूनच सुरू होतो. तो कसा तेही पाहूयात.
मग एखाद्या प्रकरणामध्ये किंवा आपण असेही म्हणूयात एखादे आर टी एस दाखल करण्याची मुदत ही महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम कलम दोनशे पन्नासमध्ये साठ दिवसांपर्यंतची दिलेली आहे. मग एखाद्या आर टी एस अपील दाखल करण्यासाठी या साठ दिवसांपेक्षा जास्त कालावधी एखाद्या पक्षकारास झाला तर त्यात झालेल्या दिवसांच्या विलंबाबाबत एक विलंब माफी अर्ज प्रांतसाहेबांसमोर त्या अपिलासोबत द्यावा लागतो. आता येतो आपल्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न की विलंब झालेला असताना फेरफार कसा आव्हानित करायचा. तर बघा, ज्यावेळेस एखादा फेरफार आव्हानित करण्यासाठी आपणास विलंब झालेला असतो त्यावेळेस निश्चितच असे अपील दाखल करताना त्या अपिलासोबत एक विलंब माफी अर्ज द्यावा लागतो की ज्यामध्ये आपण फेरफार आव्हानित करण्यास विलंब का झाला आणि त्या विलंबाबाबत आपले काय कारण आहे ते लिहित असतो. उशिराबाबत काय कारण लिहावे की ज्यामुळे झालेला विलंब माफ होईल हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा असतो. आपण याच व्हिडिओमध्ये याचे पुढे उत्तर घेणार आहोत. असा विलंब माफी अर्ज त्यामध्ये योग्य कारण नमूद करून दिले आणि त्यासोबत त्या विलंबाबाबतचे योग्य ते पुरावे दिले आणि त्यासोबत आर टी एस अपील दाखल केले की सर्वात प्रथम या उशीर माफी अर्जावर सुनावणी घेतली जाते आणि त्यानंतर जर झालेला उशीर किंवा विलंब माफ झाला तरच पुढे त्या अपिलाचे कामकाज चालवले जाते आणि समजा विलंब माफी अर्ज रिजेक्ट झाला म्हणजेच नाकारला गेला तर मात्र त्यासोबत दाखल केलेले आर टी एस अपील देखील विना कारवाई कामकाजातून काढून टाकले जाते. मग उशीर माफी अर्ज कसा द्यायचा, त्यामध्ये कोणकोणत्या बाबी नमूद करायच्या आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे झालेल्या उशिराबाबत काय कारण द्यावे की आपला झालेला विलंब माफ होईल आणि दाखल केलेले आर टी एस अपिलाचे कामकाज देखील पुढे चालेल. बघा, ज्यावेळेस आपण एखाद्या अपिलासाठी उशीर माफी अर्ज देत असतो त्यावेळेस झालेल्या उशिराबाबत काय कारण नमूद करावे हा एक खूप मोठा प्रश्न पक्षकारासमोर किंवा वकील साहेबांसमोर देखील असतो. तर बघा, उशीर माफी अर्जामध्ये जर तुमच्या आरोग्याविषयीचे काही कारण असेल तर ते लिहिणे आवश्यक राहील, कारण त्याबाबत कायदेशीर पुरावे किंवा लेखी पुरावे आपणाकडे उपलब्ध असतात. अनेक व्यक्ती कारण लिहिताना असे लिहितात की पूर्वी आमच्या पूर्वजांना याबाबत माहिती नव्हती किंवा आम्हाला या फेरफारबाबत आता अलीकडेच माहिती झाली. मग या कारणाला कोणताही कागदोपत्री पुरावा आपणाकडे नसतो आणि या बाबीवर प्रांत साहेबांचा विश्वास बसत नाही आणि असा उशीर माफी अर्ज फेटाळला जातो. त्यामुळे उशीर माफी अर्जामध्ये खरे असलेले कारण द्या. त्याचप्रमाणे जे कारण तुम्ही देत आहात त्या बाबतीमध्ये कागदोपत्री पुरावा नक्की जोडून द्या, जेणेकरून तुमचा उशीर माफी अर्ज मंजूर होऊन जाईल. आणखीन एक खूप महत्त्वाचा आणि वारंवार विचारला जाणारा प्रश्न म्हणजे किती दिवसांचा विलंब माफ केला जातो, किंवा कमेंटच्या माध्यमातून असेही विचारले जाते की आम्हाला फेरफार आव्हानित करण्यास दहा वर्षांचा, वीस वर्षांचा, चाळीस वर्षांचा विलंब माफ झालेला आहे तर तो माफ होईल का? तर बघा, हे कोणीही तुम्हाला सांगू शकणार नाही की किती वर्षांचा विलंब माफ केला जातो, कारण कोणत्याही कायद्यामध्ये किती वर्षांचा विलंब माफ करावा किंवा करू नये याबाबत स्पष्ट अशी तरतूद नाही. परंतु ही तरतूद निश्चितच आहे की असा विलंब माफी अर्ज न्यायनिर्णयित करत असताना सत्सत विवेकबुद्धीचा वापर करणे गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस असा विलंब माफी अर्ज अपिलासोबत दाखल करा त्यावेळेस त्यामध्ये तुमचे कारण व्यवस्थित आणि पटण्यासारखे असावे. त्याचप्रमाणे जे पुरावे आपण या कारणासाठी दाखल करत आहोत ते पुरावे देखील अगदी कायदेशीर आणि पुराव्यामध्ये वाचता येतील असे असावे. असा अर्ज आणि त्यामधील कारणासाठीचा पुरावा तुम्ही दिलात की त्याचा गुणावगुणांवर न्यायनिर्णय केला जाऊन तुमचा विलंब माफी अर्ज मंजूर होतो आणि पर्यायाने तुमचे अपील दाखल करून घेतले जाते. अनेकांचा असा देखील प्रश्न असतो की आमच्या अपिलामध्ये खूप चांगले मेरिट आहेत की ज्यामुळे अपिलाचा न्यायनिर्णय आमच्या बाजूने होईल, मग याचा विचार विलंब माफी अर्जाचा न्यायनिर्णय करताना केला जातो का? तर नाही, तुमच्या अपिलामध्ये कितीही मेरिट असू द्या, या उशीर माफी अर्जाचा न्यायनिर्णय करताना त्याचा विचार कदापि केला जात नाही. तसेच असा उशीर माफी अर्जाचा न्यायनिर्णय करत असताना अपिलामध्ये किती चांगले मेरिट आहे याबाबत अधिकारी यांनी विचार करू नये असे माननीय उच्च न्यायालयाचे केस लॉज म्हणजेच न्यायनिर्णय देखील आहे. त्यामुळे उशीर माफी अर्जाचा न्यायनिर्णय करताना फक्त आणि फक्त उशीर माफी अर्जाचाच विचार केला जातो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेरफार आणि फेरफार आव्हानित करताना झालेल्या उशिराबाबतची सविस्तर चर्चा केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.